येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी भक्तांनो, आज मी तुम्हाला जी सेवा सांगत आहे ती सेवा अत्यंत फलदायी अशा प्रकारची सेवा आहे. तात्काळ फळ देणारी अशी ही सेवा आहे. फक्त ही सेवा मनापासून करण्याचा प्रयत्न करा. खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवून करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा तुमचं भाग्य कसं चमकतंय. खंडोबा देव तुम्हाला सर्व काही देतील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. तुमचं प्रत्येक स्वप्न मनोकामना पूर्ण करतील आणि तुमच्या घरावरील दुःख, संकट, समस्या, अडचणी, तुमच्या घरातील गरिबी खंडोबा देवाच्या कृपेनं तात्काळ दूर होईल. कारण का ही सेवाच तात्काळ फळ देणारी अशी आहे. शीघ्र फलदायी अशा प्रकारची ही सेवा आहे. अनेक भक्तांनी ही सेवा केलेली आहे. अनेक भक्त आजही ही सेवा मनोभावे करतात आणि त्यांच्या जीवनातील दुःख, संकट, अडचणी, समस्या दूर करतात. तशाच प्रकारे तुम्ही ही सेवा मनापासून करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या जीवनातील दुःख, संकट, अडचणी, समस्या यांना दूर करून घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती, पैसा, अडका, धन, दौलत आणण्याचा प्रयत्न करा. सेवा अत्यंत साधी आहे, सोपी आहे, सरळ आहे. कोणीही ही सेवा करू शकतो. तर मल्हारी भक्तांनो, ही सेवा आपल्याला रविवारी सुरू करायची आहे, कारण रविवार हा खंडोबा देवांचा प्रिय वार आहे, त्यांना समर्पित असा हा वार आहे. त्यामुळं ही सेवा आपण रविवारी सुरू करा आणि रविवारीनंतर 5 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे आणि 6व्या दिवशी ही सेवा आपल्याला विसर्जित करायची आहे आणि 5 दिवस आपल्याला ही सेवा सलग करायची आहे. तर ही सेवेसाठी आपल्याला काय काय लागतं, ही सेवा कशा प्रकारे करायची आणि ही सेवा आपल्याला कोणत्या प्रकारची फलप्राप्ती देते ते आपण पाहूया. तर मल्हारी भक्तांनो, ही सेवा करण्यासाठी आपल्याला हळद भंडारा लागेल, खोबऱ्याचे बारीक तुकडे लागतील, एक वाटी किंवा प्लेट लागेल, बेलाची पानं लागतील म्हणजे बेलपत्र लागेल, काही फुलं लागतील, एखादा हार लागेल, धूप लागेल, अगरबत्ती लागेल, तुपाचा दिवा लागेल आणि कापूर लागेल. तर ही सेवा कशा प्रकारे करायची ही व्यवस्थित समजावून घ्या. आपण ही सेवा करताना सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. ज्या ठिकाणी आपलं देवघर आहे ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी एक छोटासा पाट घ्यायचा आहे, त्या पाटावर आपलं एक कपडा टाकायचा आहे आणि त्या कपड्यावर आपल्याला खंडोबा देवाची मूर्ती किंवा फोटो शक्यतो टाक घ्या. टाक असेल तर आपल्याला त्या ठिकाणी स्थापित करायचं आहे, त्या कपड्यावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण त्या टाकाची व्यवस्थित पूजा अर्चा करायची आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. टाकाची व्यवस्थित पूजा करून आपण ती जी वाटी आहे किंवा प्लेट आहे त्यामध्ये 80-85% हळद भंडारा आपला एकत्रित करायचा आहे की जे खोबरं आणि हळद जे आहे ती मिक्स करून आपला त्या वाटीमध्ये प्लेटमध्ये टाकायची आहे आणि 80-85% तो जो खोबरं भंडारा आहे तो खोबरं भंडारा आपला त्या वाटीमध्ये प्लेटमध्ये भरायचा आहे आणि ती वाटी किंवा प्लेट आपल्याला पाटावर ठेवायची आहे आणि पाटावरील जो टाक आहे तो टाक आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि त्या टाकाला आपण त्या वाटीमध्ये असं वर ठेवायचं आहे. उभं ठेवलं तरी काही हरकत नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला त्या टाकावरती किंवा त्या वाटीवरती ज्या ठिकाणी समोरून जागा असेल त्या ठिकाणी आपल्याला एक बेलाचं पान ठेवायचं आहे आणि फुलं ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही खंडोबा देवाची ही स्थापना केल्यानंतर मनोभावे खंडोबा देवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांचा पुढं नतमस्तक व्हायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा जे काही तुमचं स्वप्न असेल ते त्या ठिकाणी बोलायचं आहे. तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही त्या ठिकाणी खंडोबा देवांकडे मागायचं आहे. हे खंडोबा देवा, माझ्या घरामध्ये सुख येऊ दे, संपत्ती येऊ दे, पैसा येऊ दे, अडका येऊ दे, धन येऊ दे, दौलत येऊ दे आणि माझ्या घरातील नकारात्मकता किंवा नकारात्मक विचार आहेत, गरिबी आहे, संकट आहे, दुःख आहे, अडचणी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी दूर होऊ दे. अशा प्रकारची त्या ठिकाणी तुम्हाला भावना, मनातील भावना खंडोबा देवाशी बोलून दाखवायची आहे. खंडोबाला तुमची व्यथा सांगायची आहे आणि ही सेवा मी 5 दिवस करणार आहे आणि ही माझी सेवा तुमच्या कृपेने पूर्ण व्हावी अशा प्रकारची त्या ठिकाणी खंडोबा देवांना प्रार्थना करून त्या ठिकाणी तुम्ही खंडोबा देवांचं काही वेळ ध्यान करायचं आहे. खंडोबा देवांचं ध्यान झाल्यानंतर या ठिकाणी खंडोबाचा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला जपमाळ घेऊन 108 वेळा म्हणजे एक माळ या ठिकाणी तुम्हाला जपायची आहे आणि तो मंत्र आहे तो मंत्र व्यवस्थित समजावून घ्या. मंत्र आहे ओम श्री खंडोबाय नमः, ओम श्री खंडोबाय नमः, ओम श्री खंडोबाय नमः. हा जो खंडोबा देवांचा मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला शांतपणे एकाग्रपणे 108 वेळा म्हणजे एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्यानंतर खंडोबा देवाचं पुन्हा दर्शन घ्या आणि त्या ठिकाणी जो कापूर आहे तो कापूर प्रज्वलित करून त्या ठिकाणी तुम्हाला खंडोबा देवाची जी आरती आहे ती आरती त्या ठिकाणी म्हणायची आहे आणि प्रसाद म्हणून तुम्ही त्या ठिकाणी गोड पदार्थ कोणताही ठेवू शकता. तो प्रसाद देवाला अर्पण करा आणि देवाला अर्पण केल्यानंतर आपणही तो ग्रहण करा. घरातील सदस्यांना तो वाटा आणि पुन्हा खंडोबा देवाचं दर्शन घेऊन तुमच्या मनातील जी इच्छा मनोकामना आहे ती बोलायची आहे. अशा प्रकारे ही सेवा आपल्याला ५ दिवस करायची आहे आणि ही जी पूजा आहे ही पूजा आपण रोज अशीच ठेवायची आहे आणि अशाच प्रकारे करायची आहे आणि 6व्या दिवशी ही पूजा आपण विसर्जित करायची आहे. तर अत्यंत सहज, सोपी आणि तात्काळ फळ देणारी अशी ही सेवा आहे. मनापासून करण्याचा प्रयत्न करा, श्रद्धेने करण्याचा प्रयत्न करा, खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवून करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा या सेवेचा चमत्कार. साक्षात तुम्हाला खंडोबा देव भेटल्याचा साक्षात्कार होईल. खंडोबा देव प्रसन्न झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. याचा अर्थ तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण होताना तुम्हाला दिसू लागेल किंवा तुम्ही ज्याही गोष्टीसाठी ही सेवा केली आहे ती गोष्ट पूर्णत्वाकडे जाण्यास सुरुवात होईल. तुमच्यावर संकट असेल, संकट दूर होईल. तुमच्यापुढं समस्या असतील, प्रश्न असतील ते दूर होतील. दुःख असेल तर दूर होईल. घरात पैसा नसेल तर पैसा येण्याचे मार्ग उपलब्ध होतील. घरामध्ये सुख येईल, समृद्धी येईल, घरामध्ये आनंदी आनंद यायला लागेल. असा या सेवेचा महिमा आहे. तर ही सेवा अत्यंत प्रभावी आहे, शक्तिशाली आहे. फक्त श्रद्धा हवी, मनापासून करायला हवी, खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवून करायला हवी. जर तुम्ही ही सेवा श्रद्धेनं, मनापासून, विश्वासाने केली तर तुम्हाला या सेवेचा चमत्कार नक्कीच दिसणार. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा करा आणि मग बघा चमत्कार. तर मल्हारी भक्तांनो, ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. खंडोबा देवाची भक्ती घरोघरी पोहोचावी यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. येळकोट येळकोट, जय मल्हार.